नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता आपल्या खात्यामध्ये ट्रान्सफर झालेला आहे. आता प्रश्न राहिला तो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी ट्रान्सफर करण्यात येईल. आता या संदर्भात 2-3 दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांचं जे काही भाषण झालं, त्या भाषणामध्ये त्यांनी लाडक्या बहिणीचा उल्लेख केला, शेतकऱ्यांसाठी लाडक्या भावाचा उल्लेख केला, कर्जमाफीचा उल्लेख केला, पण शेतकऱ्यांसाठी नमोचा हप्ता कधी येईल असा कुठेही त्यांनी उल्लेख केला नाही. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस देखील यावर चुप्पी साधून बसलेले आहेत. अजित पवारांचं तर आपल्याला माहितीच आहे, अजित पवार कधीही सरळ सरळ सांगणार नाहीत की ते हप्ता कधी येईल. आता ज्या पद्धतीने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा कालावधी आहे तो कालावधी ऑलरेडी संपलेला आहे. आता हा कालावधी संपल्यानंतर शेतकऱ्यांना कुठंतरी एक जो काही हप्ता पडतो त्याच्या 8-10 दिवसांपासूनच याची कानगुण सुरू होऊन जाते की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचे हप्ते येतील किंवा तसं तेही सांगता, पण अजून कुठंही त्याची सुरुवात नाही आहे. आणि लाडक्या बहिणींना देणारे पैसे जे आहेत त्यांच्यामध्ये देखील कपात होते, लाडक्या बहिणींमध्ये कपात होते, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी जी आहे ती कर्जमाफी देखील झाली नाही. तर नमोचा हप्ता मिळणार का नाही यापुढे ही देखील शंका शेतकऱ्यांच्या मनामध्ये शेतकरी विचारता. आणि म्हणूनच मित्रांनो, अजून कुठेच ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं नाही आहे. जसं ऑफिशियल नोटिफिकेशन आलं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात तर ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू मित्रांनो. तुर्तास अजून या सरकारने शेतकऱ्यांना टांगणीलाच ठेवलं आहे. शेतकऱ्यांसाठी नमोच्या हप्त्याची घोषणा केलेली नाही आहे की किती किती तारखेला हे हप्ते येतील. त्यासाठी फार्मर ID काढून घ्या. बहुतेक शेतकऱ्यांना PM किसानचे हप्ते येतात पण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळत नाही. आणि म्हणूनच जे काही लिंकेज आहे ते लिंकेज करून घ्या, जे काही राहिलं असेल तेही करून घ्या, म्हणजे नमोचा हप्ता तुम्हाला मिळेल मित्रांनो. धन्यवाद.